दिनांक 28 मार्च 2019 रोजी अर्जदार नामे सचिन बालाजी चन्नावार, राहणार एरमेनगर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर यांनी एक अर्ज केलेला होता की 29 तारखेला त्यांना दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी शिवाजी चौक येथे झडती घेऊन त्यांचे ताब्यातून 1.5 लाख रुपये काढून घेतल्याबाबतची, त्याबाबत चौकशी करून चौकशीअंती पोलीस स्टेशन उदगीर शहर या ठिकाणी एकूण 4 कर्मचाऱ्यांविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 392, 384 आणि 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर कर्मचाऱ्यांना दिनांक 1 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता अटक करण्यात आलेली आहे आणि सदर कर्मचाऱ्यांविरुद्ध अनुशासनिक कारवाई करणं उचित ठरणार नाही असं गृहीत धरून भारतीय संविधान 1950चे अनुच्छेद 2ब प्रमाणे त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आलेले आहे.
तर याच्यात आणखीन कोणी समाविष्ट असू शकतात का याच्या चार लोकांशिवाय? आणि प्री प्लॅनिंग
या गुन्ह्याचा पुढील तपास श्री भीमाशंकर हिरमुके, उपविभागीय पोलीस अधिकारी उदगीर हे करत असून पुराव्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल.
कट रचून केलं असं वाटतं का सर? कारण त्यांनी चन्नावारने आरोप केलेला आहे की प्री प्लॅनिंग करून केलं.
पुराव्याच्या आधारे सर्व कारवाई बाकी होऊन जाईल.
Thank you.
Thank you very much.
Sir, अशा पद्धतीचे ज्या कारवाया आहेत त्या कारवाईच्या नावाखाली कारवाईच्या अनुषंगानं लातूर जिल्ह्यामध्ये आणि प्रामुख्यानं लातूर शहरामध्ये दररोज पहाटेपासनं पोलीस रस्त्यावर गाड्या अडवत आहेत. प्रत्येक मोठ्या गाड्यांकडनं 2000 रुपये प्रमाणे दंड वसूल करत आहेत. काहींच्या पावत्या दिल्या जातात, काहींच्या पावत्या दिल्या जात नाही. हे प्रकार दररोज सर्रासपणे चालू आहे. यावर काही निर्बंध लागणार आहेत का? हा दरोडा नाही आहे का?
नाही, सध्या निवडणूक आचारसंहिता लागू असल्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण 21 स्टॅटिक सर्व्हिलन्स पॉईंट नेमलेले आहेत. त्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे आहेत, त्या ठिकाणी महसूलचे नियंत्रक अधिकारी आहेत, त्यांच्या मार्फतीनं चेकिंगची आणि ही वाहनांवरची कारवाई आहे ती चालू आहे.
नाही, आपल्या ट्रॅफिकच्या मार्फत पहाटे 5 वाजल्यापासून ज्या मोठ्या गाड्या येतात, ट्रॅव्हल्स वगैरे येतात बाहेर गावाहून, त्यांच्याकडून तो वसूल केला जातो. गेल्या 3-4 दिवसामध्ये जवळपास, आणि सांगितलं तर हे कारवाई आहे असं म्हटलं जातं, पण पावत्या काहींच्या दिल्या जातात, काहींच्या दिल्या जात नाहीत. आमच्याकडे त्याचं फुटेज उपलब्ध आहे.
तसे काही असेल तर आपण त्याबाबत चौकशी करून हे करू शकतो, कारवाई करू शकतो.
सर, असे काही चेकिंगचे जे पॉईंट लावलेले आहेत त्या ठिकाणी कोणच नसतं. आपला एकही कर्मचारी नसतो, ना महसूलचा नसतो, ना तिथे लावलेला जो निवडणूक आयोगाचा कॅमेरा आहे तो पण नसतो.
आणि हे आचारसंहितेशी संबंधित नाही.
असे बरेच पॉईंट आहेत की तिथनं गाड्या चेकच केल्या जात नाही.
नाही, आपले जे 21 पॉईंट आहेत त्या ठिकाणी चालतं.
आचारसंहितेचा प्रश्नच नाही आहे सर.
हे 21 ठिकाणी जे आपले पॉईंट आहेत त्या ठिक पॉईंट
आचारसंहितेचा याचा काही संबंध नाही. वाहतूक शाखेचं पर्सनल ह्या कारवाया आहेत, वाहतूक शाखेच्या पर्सनल आणि माहिती विचारलं तर माहिती देत नाहीत, आम्ही सांगू शकत नाहीत असं सरळ सांगतात.
ठीक आहे. तसं काय असेल तर तक्रार मिळाली तर आपण त्याचीही चौकशी करू.
हा काय प्रकार आहे?
तसं असेल तर आपण त्याची चौकशी.